त्यांना पुन्हा परवानगी देण्यात येणार नाही. त्यांच्या जे काही भोंगे असतील त्याची जप्ती केली जाईल. आणि या संदर्भात ताईंनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीनुसार याचं तंतोतंत पालन होतं आहे की नाही याची जबाबदारी संबंधित पी आयची असेल. पी आयनी प्रत्येक प्रार्थना स्थळात जाऊन हे चेक केलं पाहिजे की भोंग्याची परवानगी घेतली आहे की नाही. आणि सगळ्यांना आपण मीटर दिलेलं आहे, ज्या मीटरवर डेसिबल मोजता येतं ते प्रत्येक पोलीस स्टेशनला अवेलेबल आहे. त्यामुळे अशा प्रकारे ते डेसिबल मोजून त्याच्यावर जर डेसिबलपेक्षा जास्त अशा प्रकारे आवाज येत असेल तर पहिल्या टप्प्यात एम पी सी बीला सांगणे, त्यांच्याकडनं कारवाई करणे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांच्या परवानग्यांना रिन्यू न करणे अशा प्रकारची कारवाई या संदर्भात केली जाईल आणि अतिशय कडकपणे याचं मॉनिटरिंग जे आहे ते केलं जाईल. एक अजून गोष्ट याच्यामध्ये आहे की आत्ता एक प्रकारे या कायद्यामध्ये पोलीस हे टुथलेस आहेत, कारण ही सगळी कारवाई केंद्रीय कायद्यानुसार एम पी सी बीला करायची आहे. त्यामुळे त्याचे जे नियम आहेत त्या नियमांमध्येही काही बदल करणं अपेक्षित आहे. ते बदल झाले तर अधिक प्रभावीपणे आपल्याला याची कारवाई करता येईल आणि म्हणून त्या संदर्भात केंद्र सरकारलाही विनंती करण्यात येईल की केंद्र सरकारने देखील त्या नियमांमध्ये काही बदल जे आम्ही सुचवतो ते आम्हाला करून द्यावे, जेणेकरून त्या बदलांच्या अनुरूप आपल्याला पुढे अशा पद्धतीच्या प्रकरणांमध्ये अतिशय कडक कारवाई करता येईल. त्यामुळे आता या संदर्भात याचं तंतोतंत पालन केलं पाहिजे ही जबाबदारी संबंधित पी आयची असेल, त्यांनी ते केलं नाही तर त्यांच्यावर कारवाई होईल.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सर्वप्रथम मी माननीय मुख्यमंत्र्यांचं अत्यंत त्यांनी सकारात्मक उत्तर दिल्याबद्दल Maharashtra च्या जनतेच्या वतीने मनापासून मी अभिनंदन करतो. या उत्तरामध्ये त्या ठिकाणी असं म्हटलंय की Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे या संदर्भातले अधिकार आहेत. कायद्याप्रमाणे हे खरंही असेल, पण अध्यक्ष महोदय, माझ्या हातामध्ये मुंबई हायकोर्टाची पिटिशन आहे या संदर्भातली. पिटिशन कधीची आहे? Petition four seven two nine of two thousand twenty one.
आणि त्याचा निर्णय कधी आला तर आत्ता पंचवीस नाही नाही पंचवीस तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला हा निर्णय आलेला आहे. पिटिशन कोणी केली? जागो नेहरू नगर रेसिडेंट वेलफेअर असोसिएशन आणि the Shivsrushti cooperative housing society. Petition कशा करताय? या भागामध्ये अनेक मशिदींवर रात्रंदिवस त्या ठिकाणी भोंगे वाजतात, अजानच्या नावाखाली मोठमोठ्या याने लाऊडस्पीकर लावले जातात आणि या ठिकाणी हायकोर्टाने ही पिटिशन पंचवीस साली तेवीस जानेवारीला डिस्पोज ऑफ केली आणि त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलंय, on a subsequent occasion complaint received against the same offender the police to impose fine under section one three six of Maharashtra Police Act on the concerned religious structure and may recover it from its trustees or manager and warn the trustees and manager with further stricter action in case of receipt of complaints in future. आणि त्यामुळे मुंबई हायकोर्टाने आपल्याला हा स्पष्ट आदेश या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून माननीय गृहमंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना आता दोनच प्रश्न आहेत.
Zee चोवीस तास.